आमच्यासाठी फार आनंदाची बाब आहे. हा इतिहास खूप पहिले यायला पाहिजे होता लोकांपर्यंत, पण काही कारणास्तव हा पहिले आला नाही. पण आज हा इतिहास लोकांपर्यंत येतो आहे आणि हा इतिहास अशा याच्यामध्ये येतो आहे की हा इतिहास हा सत्य आधारित आणि जे पैलू आजपर्यंत लेखकांनी लिहिले नाही आहेत ते सर्व पैलू या इतिहासामध्ये आलेले आहेत. आणि हा एक नागपूरकर भोसल्यांचा असा दैदिप्यमान इतिहास आहे की जो कोणत्या ना कोणत्या कारणाने हा कुठं ना कुठं हा लुप्त झाला होता आणि हा इतिहास आज लोकांसमोर येतो आहे. हा आमच्यासाठी फार अभिमानाची बाब आहे. कारण की प्रथम रघुजी महाराजांवर एक पुस्तक आहे, त्यानंतर जानोजी महाराजांवर त्यांचे चिरंजीव एक पुस्तक आहे, त्यानंतर प्रथम मुधोजी महाराजांचं एक पुस्तक आहे. या सर्वांचा इतिहासाच्या ह्या कार्यामध्ये खूप मोठा वाटा राहिलेला आहे. आणि त्यानंतर ब्रिटिशांशी युद्ध जे द्वितीय मुधोजी महाराज अप्पासाहेब महाराजांनी केलं, तर ते युद्ध बी कसं केलं आणि त्यावेळेस त्यांनी काय काय केलेलं आहे आणि ते युद्ध ते बी एक आम्ही त्याला म्हणतो की ते युद्धाच्या पुस्तकाचं नाव खऱ्या अर्थाने लेखकांनी आणि आमच्या ह्यांनी सोचलं होतं की विजय काहीतरी आपण ठेवू, पण आम्ही म्हटलं होते आम्ही लढाई हरलो, पण खरंच तो जर वाचला तर नागपूरकर भोसल्यांचा तो अप्पासाहेब महाराजचा इतिहास हा हे चारी असे इतिहास आहे की हा जगाला हा माहिती पडला पाहिजे होता. महाराष्ट्राला, नागपूरकरांना तर पहिले माहिती पाहिजेच होता, पण हा महाराष्ट्रानंतर भारतामध्ये हा इतिहास लोकांपर्यंत हा पोहोचण्याचं काम नक्की होईल.
टोटल.